नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलमध्ये सायकल वाटप. रोटरी क्लब जयसिंगपूर मार्फत शाळेतील 60 पेक्षा जास्त गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांकडून 2500 रुपये घेऊन त्यांना कमी किमतीत सायकल देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब ग्रीन सिटीचे माजी अध्यक्ष सुदर्शन कदम आणि माननीय युवराज शहा होते. अध्यक्षस्थानी स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय राजेंद्र मालू होते. त्यांनी आपल्या मनोगतात सायकलचं महत्त्व आणि फायदे काय ते सांगितलं. कार्यक्रमाचं स्वागत मुख्याध्यापक माननीय सयाजीराव पाटील यांनी केलं. उपक्रमाची माहिती आणि उद्देश ज्येष्ठ शिक्षक श्री संजय सुतार यांनी स्पष्ट करून सांगितला. कार्यक्रमाचे आभार पर्यवेक्षक SL Chiprikar यांनी मानले. कार्यक्रमासाठी रुस्तम मुजावर, गौतम झेले तसेच रोटरी क्लबचे सदस्य आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.